Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड यांनी केले. भारती शुगर्स नागेवाडी कारखान्याच्या विस्तारीकरण प्रकल्पाच्या प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन प्रसंगी ते बोलत होते. भारती शुगर्सच्या 5000 मेट्रिक टन प्रतिदिन गाळप क्षमता असलेल्या विस्तारीकरण प्रकल्पाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी कारखाना कार्यस्थळावरील स्वर्गीय संपतराव नाना माने यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. बॉयलर विभागातील कर्मचारी सौवश्री हनुमंत मोहिते यांच्या हस्ते सपत्निक होम हवन व विधिवत पूजा करण्यात आली. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व स्वर्गीय भारतीताई लाड यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र अप्पा लाड, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक शिवाजीराव वाघ, कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, उद्योजक रोहन लाड, राजेंद्र लाड, बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, रिजनल मॅनेजर सौ शिल्पा कुलकर्णी, जिल्हा बँकेचे जनरल मॅनेजर सतीश सावंत, शिवप्रतापचे चेअरमन शेखर साळुंके, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंके, श्रीमंत मालोजीराव सहकारी बँकेचे शाखाधिकारी विजय पाटील, दिलीप लाड, सतीश पाटील, महेश येसुगडे यांच्या हस्ते अग्निप्रदीपन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी RDY Patil यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना महेंद्रप्पा लाड म्हणाले, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हित जोपासण्याचा प्रयत्न करत असून त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या विचारानेच भारती शुगर्स व श्रीपती शुगर्स कारखान्याची वाटचाल सुरू आहे. जिल्हा बँकेचे व्यवस्थापकीय संचालक शिवाजीराव वाघ म्हणाले, जिल्ह्यातील साखर कारखान्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या दिलेल्या कर्जातून मिळणाऱ्या व्याजामुळे बँकेच्या उत्पन्नात दिवसेंदिवस वाढ होत आहे. शिरीष देशपांडे म्हणाले, साखर कारखानदारीमुळे परिसरातील सर्वांगीण विकासाला गती मिळते. महेंद्र अप्पा यांनी जिद्दीने कारखाने चालवले असून उद्योगाला चालना देण्यासाठी बुलढाणा क्रेडिट सोसायटी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील.
यावेळी गुरुकृपा पतसंस्थेचे चेअरमन दिलीप लाड, कृष्णा वेरळा सुतगिरणीचे व्यवस्थापक अरुण दिवटे, श्रीपती शुगरचे जनरल मॅनेजर महेश जोशी, प्रसाद गोकावे, संतोष जगताप, भारती एनर्जीचे संचालक सुरेश खारगे, BR Pawar, Mohan Lad, Vaibhav Sawant, Omkar Lad, नागेवाडीचे सरपंच सतीश कदम, भारती शुगरचे संचालक आशिष गर्जे, भारती एनर्जीचे चीफ अकाउंट महेश पाटील, बिक्सन कंपनीचे विजय शिंदे, सिद्धेश्वर हिप्परगी, उल्का इंडस्ट्रीजचे सुभाष यादव, इंडियाना सुक्रोटेकचे बाळासाहेब शिंदे, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर VD Waje, Santosh Gaikwad, Vinod Lengare, Bharti शुगर्सचे MS Patil, Vikas Suryavanshi, Pravin Patil, इतर अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता.